नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता फायनली अर्जुन आणि सायलीचं लग्न तर झालं, पण सगळ्या सुभेदारांना इतका राग आलेला असतो, सायलीवर खूप चिडलेले असतात, तसेच अर्जुनवर सुद्धा खूप चिडलेले असतात. सगळ्यांना इतका संताप झालेला असतो की आता काय करू म्हणून सगळे घरी निघून गेले गेलेले असतात. मात्र अर्जुन आणि सायली इकडे खूप खुश असतात. कुसुम कुसुम आणि विमल दोघे, चैतन्यसुद्धा असतो, ह्या दोघांचं लग्न पार पाडतात आणि सगळे खुश असतात. मग आता अर्जुन सायलीला घेऊन घरी जात असतो. मग तिथे सगळेजण प्रताप अर्जुनचा बॅग तयार केलेला असतो. ह्या मुलीला आम्ही कधी स्वीकार करणार नाही आणि तू ह्या मुलीला घरी घेऊन आलायस तर तू सुद्धा हिच्यासोबत बाहेर पडायचं म्हणून अर्जुनचा बॅग सगळेजण बाहेर फेकतात. सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं, पण नाईलाज असतो, सायलीला घरात घ्यायचं नसतं सगळ्यांना, म्हणून अर्जुन सायलीचा हात धरून घेऊन तिला घेऊन जात असतो. सायली मात्र खूप दुःखी असते, कारण माझ्यामुळं ह्यांना बाहेर काढलं म्हणून तिला वाईट वाटत असतं. मग आता अर्जुन सायलीला घेऊन कुठे जाईल हे पाहणं खूप ट्विस्ट आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.